महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या संकल्पनेतून शंभर दिवसामध्ये कृती आराखडा तयार करून आदिवासी विभागाच्या माध्यमातून अतिशय चांगला कृती आराखडा बनवला. एकशे एकवीस डिजिटल शाळा बनवणार आहे. शंभर दिवसाचा प्रोग्राम. आत्तापर्यंतही महाराष्ट्रामध्ये केंद्रामध्ये जसं स्वतंत्र अनुसूचित जमातीचा आयोग आहे, अनुसूचित जमातीचा आयोग आहे, तशाच प्रकारचं येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये अनुसूचित जमातीचं स्वतंत्र आयोग निर्माण करावं अशा प्रकारचा सुद्धा उद्देश आणि हेतू ठेवलेला आहे. सोबतच पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या वनजन योजनेअंतर्गत फक्त काही पाच जे प्रिमिटिव्ह ट्राईब्स आहेत त्यांनाच विविध योजनेची अंमलबजावणी होते, परंतु नवीन योजना आबा म्हणून सुरू झाली. आबा ज जनजाती गौरव बिरसा मुंडांच्या नावावर जो आबा, धरती का आबा जो विषय आहे, त्या योजना सुरू झाली. सर्वांना आधार कार्डसह विविध योजनेची अंमलबजावणी व्हावा म्हणून त्या ती सुद्धा योजना घेतली. एकही व्यक्ती एकही व्यक्ती ज्यांच्याकडे कागदपत्र नाही, म्हणजे अनेक ठिकाणी पोवाडे असेल, पोळ असेल, त्या ठिकाणी जे पम प्रमाणपत्र मिळत नाही त्या ठिकाणी जाऊन सरकार त्यांच्यापर्यंत जाऊन त्यांना प्रमाणपत्र देणे. आणि अनेक एक नाही अनेक एकूण पंचावन्न कार्यक्रम आम्ही आखले आणि निश्चितच या भविष्यामध्ये कमीत कमी दहा दहाव्या दहाच्या आत आदिवासी विभाग कसा राहील जेव्हा सर्वे वगैरे होईल अशा प्रकारचे कल्पना ठेवून माझा विभाग, आपला विभाग, आपल्या सर्वांचा विभाग त्या दिशेने वाटचाल करत आहे.
हा, हे समजे अनुसूचित जमाती आपण अनुसूचित.